नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
आता सविस्तर बातम्या. मौलाना मुफ्ती हरून नदवी यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आलेल्या भोकरदन नगर अध्यक्षपदाच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रियंका प्रतीक देशमुख यांच्या सभेला मोठा प्रतिसाद मिळालाय. वार्ड क्रमांक 4 मध्ये ही सभा काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न झाली आहे. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भोकरदन येथे राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. यात वेगवेगळ्या पक्षांकडून आपल्या उमेदवारांसाठी प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत सभांचं आयोजन केलं जात आहे. काँग्रेस प्रवक्ते मौलाना मुफ्ती हरून नदवी यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभाग क्रमांक 4 मध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रियंका प्रतीक देशमुख यांच्यासाठी जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला परिसरातील मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मतदार हजारोंच्या संख्येने सभेत सहभागी झाले होते. यावेळी मौलाना मुफ्ती हरून नदवी यांनी भरघोस मतदान करून प्रियंका प्रतीक देशमुख यांना नगराध्यक्ष करण्याचं आवाहन केलंय. तसेच काँग्रेसचे सर्व उमेदवार निवडून आणून त्यांना नगरसेवक बनवण्याचे आवाहन देखील केलं आहे. यावेळी व्यासपीठावर निवडणूक रिंगणात असलेले उमेदवार आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, अतिक खान यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
बुरा लगता है, सच कहूं मुझको ये उन्वान बुरा लगता है और जुल्म सहता हुआ इंसान बुरा लगता है. मेरे अल्लाह, मेरे अल्लाह, मेरी कौम को, मेरे अल्लाह मेरी कौम को जिल्लत से निकाल, हाथ फैलाए मुसलमान बुरा लगता है. मुझे बड़ी खुशी हुई. मैं आपको बता दूं कि मुझे मेरे प्रदेश अध्यक्ष का फोन आया. मैं लगातार 9 दिन से बाहर, अभी तक के घर नहीं गया, लेकिन मोदी के जैसा छोड़ के भागा नहीं, समझ रहा? आज जाऊंगा घर. मुझे मेरे प्रदेश अध्यक्ष का फोन आया, राजा भाई कि आपको भोकरदन जाना है. मैंने कहा दादा क्यों जाना है भोकरदन, भोकरदन के जिला आप क्यों कर रहे हैं? तो प्रदेश अध्यक्ष साहब ने जुमला कहा कि मुफ्ती साहब भोकरदन वाले अच्छे लोग हैं, सेकुलर लोग हैं. लोकसभा में उन्होंने बीजेपी को, आरएसएस को जूते मारे, लोकसभा में उन्होंने कांग्रेस से उम्मीदवार को जिता कर दिया. लेकिन मुफ्ती साहब अब आपको जाना इसलिए है क्योंकि लोकसभा में जब बीजेपी हार गई ना, लोकसभा में बीजेपी हार गई तो फिर बीजेपी ने वो अंग्रेजों वाली चाल शुरू कर दी, क्योंकि इनके डीएनए में अंग्रेज है। डीएनए समझते ना आप? इनके बीजेपी वालों के डीएनए में अंग्रेज है। ये आरएसएस की बात अभी राघव भाई ने की है। ये आरएसएस और बीजेपी के जो अब्बा है आरएसएस वाले, इनका ये हाल था भोकरदन वालों, इनका ये हाल था कि जिस वक्त गांधी जी, मौलाना अबुल कलाम आजाद, मौलाना हसरत मोहानी, सुभाष चंद्र बोस, अशफाकुल्ला खान, ये हिंदू मुसलमान मिलकर जब अंग्रेजों के खिलाफ जंग लड़ रहे थे तो ये आरएसएस वाले, बीजेपी वाले अंग्रेजों के लिए मुखबिरी कर रहे थे। इन्होंने देश को उस वक्त भी जब मुल्क की आजादी का मामला था, उस वक्त भी बीजेपी और आरएसएस वालों ने अंग्रेजों का साथ दिया। आपको मालूम है जब मुल्क आजाद हो गया, भोकरदन वालों, मुल्क आजाद हो गया तो आप किताबें उठाकर देखो, तारीख उठाकर देखो, हिस्ट्री उठाकर देखो कि आरएसएस वालों ने आज 75 साल मुल्क को आजाद होने को हो गए, लेकिन आरएसएस वालों ने 52 साल तक उनके ऑफिस पर तिरंगा झंडा नहीं लहराया। अब भोकरदन वालों सुनो, ये आरएसएस क्या चाहती है, बीजेपी क्या चाहती है? वो ये चाहती है कि अंग्रेज जिस तरीके से काम करते थे, कौन सा अंग्रेजों को जब पता चला कि भैया मुल्क की कुर्सी पर कब्जा करना है, सत्ता पर टिके रहना है, तो अंग्रेजों ने क्या शुरू करे? डिवाइड एंड रूल, यानी हिंदू मुसलमानों को लड़ाओ और राज करो। तब ये जुमला सुनना भोकरदन वालों, मैं ये कहता हूं कि उन्होंने ये कोशिश की कि हिंदू मुसलमानों को लड़ाओ और राज करो, तो उन्होंने सत्ता के लिए, कुर्सी के लिए, सरकार के लिए, हुकूमत के लिए, राज करने के लिए उन्होंने हिंदू मुसलमानों को लड़ाने का फैसला किया और लड़ाया। 200 साल से ज्यादा राज किया। तो अब वो गोरे अंग्रेज भी हिंदू मुसलमानों को लड़ाकर कुर्सी हासिल करना चाहते थे, और अभी जो काले अंग्रेज है वो भी ये चाहते।
तक रोड बनाने का काम सबसे पहला करेंगे। और ये मौलाना जी, ये भाजपा वालों ने 4 साल में जानबूझ के हमारे माइनॉरिटी के एरिया के काम 4 साल से एक भी काम माइनॉरिटी के एरिया में हुआ है। हमारे दूसरे बस्तियों में जहाँ बस्ती नहीं, वहाँ जहाँ उनके कॉलेज है, जहाँ उनके प्लॉटिंग है, वहाँ उन्होंने 10-10 15-15 करोड़ के रोड बनाए। मगर हमारे छोटे छोटे मोहल्लों में तो वहाँ बस्ती जहाँ गहरी बस्ती है, ऐसे जगहों पे नाला और रास्ते बनाने का काम उनकी तरफ से एक भी मोहल्ले में नहीं हुआ। हम पहले प्रायोरिटी से मैं वादा करता हूँ कि आपके एरिया में पहली बार पहले वो काम मैं करूंगा, ये मैं आपको वादा करता हूँ। मैं ज्यादा और मैं मेरा तुमने ये 15 साल का कार्यकाल देखा होगा। मैंने मौलवी साहब, मैंने कभी जात धर्म पे यहाँ इसके साथ बर्ताव किया नहीं। मैंने जो भी चीज कराऊंगा पूरे गांव के लिए कराऊंगा। मैंने दिवाली मनाऊंगी तो हर समाज के लोगों के साथ दिवाली मनाएंगे। ईद का त्योहार हो, मैं हर ईद के त्योहार में मुस्लिम भाइयों के साथ मैं रहा हूँ। मैं आपका जो तरीका है, आपके कुरान में जो लिख के रखा हुआ है, वो हर धर्म में अलग अलग उसको नाम दिए। हम में दान धर्म बोलते हैं, हम आप में जकात बोलते हैं। उस तरीके से मैं मेरी कमाई का जकात निकालता हूँ और हर गरीब तबके के लिए मेरे तरफ से मैं कोई काम नहीं करता। मेरे ऊपर वाले ने वो ताकत दी, मेरे में वो काबिलियत दी, उसका मैं पूरेपूर करने की कोशिश करता हूँ। मैं आपसे एक ही वादा करता हूँ, मैं किसी पे टीका टिप्पणी नहीं करूंगा। पर ये राष्ट्रवादी वालों ने अपने से जो धोखा किया, मैं उनको ये कह रहा था दोनों आगाड़ी करेंगे और दोनों चार दीवारों के अंदर बैठेंगे, आप जो बोलेंगे उसको उम्मीदवार दूंगा। जहीर भाई ने जो बोले उनको पूछो, मैं यहाँ अल्लाह ताला की कसम और भगवान की कसम खा के कहता हूँ कि आपके सामने झूठ नहीं बोलता हूँ। उनको सही उनको पूछिए, मैंने फोन किया था, तुम्हारे जैसा काबिल आदमी को सामने आता हो तो मैं मेरे घर की उम्मीदवारी नहीं लेता। मैं हर मोहल्ले में आके मौलवी साहब मीटिंग लेके पूछा, मैं मेरे घर में उम्मीदवारी लियो या बाहर वाले को दो। सबने मुझे ये बोला कि आपको तजुर्बा है, आप दूसरों को नए को देंगे, हमारे कामा नहीं होंगे। इसलिए उनके सबके कहने पे मैंने उम्मीदवारी ली। मेरे राष्ट्रवादी वालों ने हमारे साथ घात किया और हद से हमारे में झगड़े लगाने का काम किया। पिछले
मालेगाव तालुक्यातील डोंगराळी गावात घडलेल्या मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनेच्या निषेधार्थ जालना शहरात आज मूक मोर्चा काढण्यात आला होता. राक्षसी प्रवृत्तीच्या नराधमाला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी यासह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. मालेगाव तालुक्यातील डोंगराळ या गावात काही दिवसांपूर्वी घडलेली एका चिमुकल्या बालिकेवरील बलात्कार आणि खुनाची घटना अद्यापही सर्वांच्या मनाला चटका लावत आहे. विकृत मानसिकतेच्या एका हेरंबखोराने केवळ 3 वर्षाच्या निरागस मुलीवर बलात्कार करून तिच्या तोंडावर दगड टाकत निर्घृणपणे तिचा खून केल्याची माहिती समोर आली आहे. या अमानुष कृत्याविरोधात जालनासह संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून आरोपीला तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा देण्याची मागणी जोर धरतीये. या पार्श्वभूमीवर सकल हिंदू समाज तसेच समस्त सुवर्णकार समाज जालना यांच्या पुढाकाराने 30 नोव्हेंबर रविवारी सकाळी 10:30 वाजेच्या दरम्यान जालना शहरात शांततापूर्ण मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यज्ञ बाळाला न्याय मिळालाच पाहिजे या घोषवाक्याखाली होणाऱ्या या मूक मोर्चामध्ये विविध सामाजिक, धार्मिक, महिला संघटना, विद्यार्थी, व्यापारी, राजकारणातील पदाधिकारी आणि सर्वसामान्य नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे.
आजच्या भावना अशा होत्या की आज जो मालेगावला जे क्रूर हत्या झाली ज्या यज्ञाची, ज्या बाळाची, त्यासाठी सकल हिंदू समाज आणि सोनार समाज यांनी सर्वांनी मिळून जे शिवाजी महाराज ते मामा चौक या पुतळ्यापर्यंत जे मोर्चामध्ये सर्व हिंदू सकल समाज आला आणि त्यांची एकच मागणी होती की त्या बाळाला न्याय भेटला पाहिजे आणि त्याला कठोर ते कठोर म्हणजे फास्ट ट्रॅकमध्ये कोर्टामध्ये चालून त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही सर्व समाजाची, सर्व सोनार समाजाची मागणी होती.
काय नाव आपलं?
महेश दुसाने, जालना सराफ सुवर्णकार असोसिएशन अध्यक्ष, जालना.
समाज व सोनार समाजातर्फे या मालेगावला जी क्रूर हत्या बाळाची झालेली आहे, सारखं सारखं जे बलात्कार बलात्कार म्हणून त्या बाळावर एक वेळेस बलात्कार झाला, आपण प्रत्येक वेळेस त्या बाळाचा बलात्कार झाला बलात्कार झाला, ज्या ज्या वेळेस बलात्कार झाला हा प्रश्न शब्द व्यक्त होतो त्यावेळेस त्या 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 वेळेस त्या बाळावर परत परत बलात्कार होतो.
त्याच्या पार्टी तयार केल्या होत्या ना, बीजेपीचा अजून 3 बाकी आहे, ते असतील ते इकडे आणून जमा करा.
त्यामुळे इथून पुढे मी सगळ्यांना विनंती करते की त्या बाळावर बलात्कार झाला असं म्हणू नका, कारण त्या बाळाचा एक वेळेस बलात्कार झाला, आपण रोज तेच बोलून बोलून त्या बाळावर वारंवार बलात्कार करत आहे.
3 बाकी असतील अजून.
माझी न्यायदेवताशी एकच विनंती आहे की तो जो क्रूर आहे त्याला फक्त महिलांच्या हाती द्या, बस एवढीच आमची कळकळीची विनंती आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव सुनीता कुलते.
आज लाड सुवर्णकार समाज व सकल हिंदू समाजकडून आज मोर्चा काढला होता. तर आता खूप होत आहे, म्हणजे आता मोर्चे काढून काही फायदा नाहीये आणि सरकारने आम्हाला बस एकच द्यावं की आता जर असं काही झालं पुढच्या वेळेस तर आम्ही लगेच हे करावं, त्याच्यावर काय आम्ही आमच्या पद्धतीने हे करावं, कारण आम्ही सरकारच्या हातात देतोय, तारीखवर तारीख तारीखवर तारीख वाढत चालली आहे, वेळ वाढत चाललाय. ही गोष्ट होऊन 15 दिवस झाले आणि या गोष्टीला आता 15 म्हणजे शिक्षा तर 4-5 दिवसामध्येच द्यायला पाहिजे होते. आता कोर्ट पण तारीखवर तारीख वाढतोय. आरोपीला काय वाटतं की आता काही नाही, आपण जेलमध्ये 1-2 वर्ष जेलमध्ये राहू, सुटून जाऊन त्या आरोपीला काहीच फरक पडत नाही. जेलमध्ये त्याला जेवायला भेटते, खायला भेटते, झोपायला भेटते, तो मस्त आरामात आहे, त्याला काहीच वाटत नाहीये. आणि याच्यानंतर असं काही व्हावं नाही म्हणून आम्हाला बस एकच हे द्या की आम्ही असं काही झालं की आम्ही आमच्या पद्धतीने त्याला बरोबर करू शकतो. काय करायचं. माझं नाव गिरिजा अरविंद टाकळकर.
जालना शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मस्तगड ते अंबर चौफुली पर्यंत जागतिक दिव्यांग महोत्सव समितीच्या वतीने जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. याबाबतची माहिती जागतिक दिव्यांग महोत्सव समिती पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
जालना शहरातील दिव्यांगांचे अनेक प्रश्न प्रलंबित असून याकडे शासन प्रशासन दुर्लक्ष करत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीतून दिव्यांगांसाठी निधी खर्च करण्यात येत नाही. महानगरपालिकेकडून दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी गाळे उपलब्ध करून दिले जात नाही. दिव्यांगांना घरकुल आणि जागा उपलब्ध करून देत नाही. महानगरपालिकेतील दिव्यांग विभाग तळमजल्यात घेण्यात यावा. जिल्हा परिषदमधील समाज कल्याण विभागातील दिव्यांगांसाठी निधी खर्च करण्यात येत नाही. अशा विविध मागण्यांसाठी 3 डिसेंबर रोजी जागतिक दिव्यांग महोत्सव समितीच्या वतीने रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे. आज 30 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता सत्कर कॉम्प्लेक्स येथे जागतिक दिव्यांग महोत्सव समितीच्या वतीने बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीत सर्वानुमते हा ठराव घेण्यात आलाय. या बैठकीला सतीश फतपुरे, अनिल मगदुले, राहुल मुळे, नागराज अंबिलवाले, सुरेश बोरुडे, राजेश कावेटी, राजेंद्र गाडेकर, शेख इस्माईल, अशोक बोचरे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
3 डिसेंबर रोजी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग बांधवांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मस्तगड तर अंबड चौफुली शासकीय रेस्ट हाऊसपर्यंत दिव्यांगांना जनजागृती करण्यासाठी आम्ही सर्व दिव्यांग बांधवांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर अंबड चौफुलीपर्यंत दिव्यांग दिनानिमित्त आम्ही रॅली काढत आहोत. आज आम्ही या ठिकाणी बैठक घेतली आहे. येणाऱ्या काळात दिव्यांगाचे जे अनेक प्रश्न असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा अधिकारी कार्यालय असेल किंवा जिल्हा परिषद असेल, हे आम्ही जनजागृती करण्यासाठी ही रॅली काढत आहे. मी राहुल मोये, बाकी अनिल मगदुरे, फतपुरे, नागेश आंबेलवाले, राजेश कावेटी, सुरेश बोर्डे, बोत्रे मामा, गाडेकर साहेब आणि शेख इस्माईल, आम्ही सगळे आज बैठक घेतली.
जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यातील 8वा आरोपी आर्थिक गुन्हे शाखा पोलिसांनी जेरबंद केलाय. आरोपीला जालना शहरातील इंदेवाडी परिसरातून अटक करण्यात आली असून केशव गंगाधर कचलवाड असं आरोपीचं नाव आहे. जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यातील 8व्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. जालन्याच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. केशव गंगाधर कचकलवाड असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपी हा सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून कार्यरत आहे. जालन्याच्या अंबड आणि घनसावंगी तालुक्यात अतिवृष्टी अनुदान घोटाळा करून हा आरोपी फरार झाला होता. आरोपी जालना शहरातील इंदेवाडी येथील त्याच्या राहत्या घरी असल्याची माहिती जालन्याच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. या माहितीवरून पोलीस पथकाने आरोपीला या ठिकाणाहून अटक केली आहे. दरम्यान या घोटाळा प्रकरणी आतापर्यंत एकूण 8 आरोपींना जालन्याच्या आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली असून अधिक तपास सुरू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांना eKYC करण्याचं आवाहन जालना जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांनी केलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांना eKYC करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जालना जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी यांनी लाभार्थी महिलांना हे आवाहन केलं आहे.
महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC प्रक्रिया करण्यासाठी 18 नोव्हेंबर पर्यंत मुदत देण्यात आली होती. मात्र महिलांना विविध अडचणींना सामोरे जावे लागले असल्याने eKYC करण्यासाठी आता 31 डिसेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तरी पात्र लाभार्थी महिलांनी पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC वेळेत करावी असं आवाहन जालना जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा.
सौजन्य कर विभाग, जालना शहर, महानगरपालिका, जालना.